अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला हरतालिका पूजन, महिला माता भगिनी असेल, मुली असेल, हरतालिका पूजन कधी करावं, कसं करावं, उपास कधी करावा, उपास कधी सोडावा, हरतालिका पूजन मंदिरामध्ये करायचं का घरी करायचं, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. भगवान शंकराची अति उच्च कोटीची जी सेवा आहे ती हरतालिका आहे. हरतालिकेची कहाणी त्या दिवशी वाचली जाते. आपल्या पतीला सौभाग्य भेटावं, अखंड अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं, त्यासाठी हे हरतालिकेचं व्रत आहे. जसंच गणपती बाप्पाचं ते पण व्रत आहे, तसंच महालक्ष्मी बसवायचं ते पण एक व्रत आहे. हे व्रत असतं. मग हरतालिका पूजन आहे ते आपण शुक्रवारी हरतालिका पूजन आहे. सकाळी हरतालिका पूजन आपण करू शकता. सकाळी सहा वाजेपासून ते साडेआठ वाजेपर्यंत, साडेआठ वाजेपर्यंत आणि दिवसभर जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा आपण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. हरतालिका व्रत करताना सगळ्यात अगोदर आपण त्याच्यामध्ये आपण महादेव असेल, गणपती असेल, पार्वती असेल, त्यांचा आपण वाळू असेल, वाळू आणायची. वाळूने आपण छोटे छोटे जे महादेवाची पिंड आहे ती तयार करायची आणि छान पाटावर जरी केलं तरी चालेल. फक्त वाळू आणताना वाळू ही विचारून आणा, अशी नका आणू. आपण देवाचं करतोय, विचारून वाळू आणायची. वाळू स्वच्छ थोडी धुवून घ्यायची, त्यावर गोमित्र शिंपडायचं आणि त्या दिवशी दिवसभर उपास उपास करायचा. तो उपास दुसऱ्या दिवशी उपास सोडायचा. हरतालिका पूजनचा उपास आहे तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. हरतालिका पूजन कोणी करायचं? हरतालिका पूजन जे आहे कुमारी कुमारी स्त्री असेल किंवा कुमारी मुलगी असेल त्यांनी पण करू शकता. की त्यांना चांगला पती मिळण्यासाठी, चांगला पती मिळण्यासाठी ही पण सेवा आहे. दुसरी गोष्ट, जो आपल्याला पती लाभलेला आहे त्याला आयु, आरोग्य, ऐश्वर हे प्राप्त होण्यासाठी प्रत्येक वर्षी सगळेजण हरतालिका पूजन करत असतात, माता भगिनी सगळेजण करत असतात. तो उपवास दिवसभर करायचा आहे, परत तो उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. हरतालिका पूजन केलं आपण वाळूचं शिवपिंड तयार करायची, त्याच्यावर आपण बेलपत्र असेल, पत्रे असेल, पत्र जे भेटतात ते भेटेल असेल, बेलपत्र असेल, ते महादेवाला एकशे आठ शिवाष्टक नामावली, कोणकोणती सेवा घ्यायची त्याच्यावर शिवाष्टक नामावली घ्या. भगवान शंकरचे शिवाष्टक एकशे आठ नाव आहे ते नाव घ्यायचे. परत भगवान शंकराला भगवान शंकराची एकशे आठ नामावली घ्या, ओम नमः शिवाय म्हणायचं. ज्यांना जर नामावली नाही जमली त्यांनी ओम नमः शिवाय म्हणून एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय म्हणून महादेवाला ते व्हायचं, गणपती बाप्पाला व्हायचं. परत तुम्ही श्री सुक्त घेऊ शकता, श्री सुक्त, पुरुष सुक्त, शिवमय अष्टक, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र पण घेऊ शकता. जेवढं तुम्हाला महादेवाचं घेता येईल स्तोत्र तेवढं घ्यायचं. ती पूजा तशीच ठेवायची, ती पूजा हलवायची नाही. पूजा दिवसभर रात्रभर तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी पूजा आहे ती वाळू आहे, ती वाळू आपल्या घराभोवती सगळीकडे टाकायची. ती वाळू आहे कारण की ती पवित्र वाळू असते, शिवपिंडीची वाळू असते. खूप जण बघतो मी हरतालिकेचं पूजन खूप चांगलं करता, पण दुसऱ्या दिवशी जी वाळू असते ना ती डायरेक्ट कचऱ्यामध्ये असते. तसं करू नका. मग हे व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे एकच आहे, तुम्हाला सगळं जे व्हिडिओ बघतायत ते खूप ज्ञानी आहे. पण आपण काय करतो, हरतालिकेचं पूजन आपण करतो, हरतालिका पूजन झाल्यानंतर ते सगळ्या ज्या गोष्टी काही काही जण डस्टबिन मध्ये टाकतात, काही काही जण कुठेतरी ठेवतात, तसंच राहतं. तसं नाही करायचं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करणं महत्वाचं आहे. उत्तर पूजा करायची, गंधाक्षता फुलवायचं, पूजा उचलायची आणि ती जी वाळू आहे ती आपल्या घराभोवती संरक्षण असतं, संरक्षण कवच घराभोवती टाकायची. आपली शेती असेल, जमीन असेल, जुमला असेल तिथे टाकायची. विहीर असेल विहिरीमध्ये टाका. ज्या ज्या जी जी वाळू आहे ते आपल्या घरामध्ये, जमिनीमध्ये सगळ्याकडे ती वाळू टाकायची. तिथं जमिनीमध्ये तिथं नेऊन जरी टाकली चालेल काही दिवसानंतर. ते बेलपत्र आहे ते बेलपत्र पण उपयोगामध्ये घ्यायचे. हे केल्यानंतर दिवसभर आपण उपवास करायचा आहे एकादशी सारखा. त्या दिवशी फराळाचं तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्या दिवशी पाणी जास्त प्यायचं. आता ज्यांना उपवास जमत नाही त्यांनी काय करायचं, ज्यांना उपवास जमत नाही त्यांनी फक्त पूजेपर्यंत उपवास करा, नंतर तुम्ही हे करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांना वयोवृद्ध असेल, ज्यांना बीपी शुगर सगळ्या गोष्टी असेल त्यांनी पूजा होईपर्यंत उपवास करायचा, नंतर तुम्ही जेवण केलं तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही. कारण की आपलं आरोग्य धडतं सगळं धडतं, त्याच्या उपवास करायचा अट्टहास करू नका. ज्या कुमारिका असेल, ज्या मुली असेल त्यांना योग्य वर मिळण्यासाठी, योग्य मुलगा भेटण्यासाठी, नवरदेव चांगला भेटण्यासाठी, आपला जीवनसाथी चांगला भेटण्यासाठी त्यांनी पण अवश्य हे जे आहे हरतालिकेचं व्रत करावं. आता जे हरतालिकेचं व्रत आहे, ज्यांचे पती एक्सपायर झालेले आहे, मग त्यांनी काय करायचं बघा, त्यांनी त्यांनी काय करायचं, त्यांनी ती जी पूजा आहे ती पूजा फक्त आपण महादेवाचं शिवाष्टोर एकशे आठ नामावली म्हणायची बस. हरतालिकेचं पूजन आहे हे सगळ्यांनी मिळून केलं तर अतिउत्तम. हरतालिकेचं पूजन मंदिरामध्ये करायचं नाही, मी अगोदरच सांगतो, मंदिरामध्ये जायचं नाही, मंदिरामध्ये गर्दी करू नका. हरतालिकेचं पूजन आपल्या घरच्या घरी करायचं. आपलं घरच पवित्र मंदिर आहे. हरतालिकेचं पूजन आपल्या घरच्या घरी करा. वाळू आणायची, वाळूचं छानपैकी शिवपिंड आहे, पिंडी आहे, वाळूची पिंड तयार करा. तुम्हाला जशी करता येईल तशी तयार करा.
त्याच्यावर नंतर तुम्ही पाटावर घ्यायचं, खाली गोमूत्र टाका. सगळ्यात अगोदर गोमूत्र टाका, घरामध्ये गोमूत्र टाकायचं. ते झाल्यानंतर हरतालिकेचं जो आपण हे करतो, हरतालिकेची कहाणी वाचा. हरतालिकेचं कहाणी वाचल्यानंतर आपण आरती करायची, भगवान शंकराची आरती करायची. लवलवती विक्राळा भगवान शंकराची आरती करा. त्यांना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यामध्ये पेढे असेल, साखर असेल, ते महादेवाला तुम्ही दाखवू शकता. आणि दिवसभर जेव्हा तुम्ही आता हरतालिकेचं स्तोत्र मंत्र म्हणणार, आरती नैवेद्य करणार, तर त्या दिवशी जास्त करून तुम्ही पांढरी साडी नेसायची. पांढरं जे आहे ते पांढरं वस्त्र नेसायचा प्रयत्न करा. माता भगिनींनी पूर्ण पांढरं वस्त्र नेसायचा प्रयत्न करा, ते पण चांगलं आहे. भगवान शंकराला खूप आवडतं. हे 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 जे व्रत वार हिंदू संस्कृतीमध्ये का बरं आहे की आपली जी इच्छा असते, मनोकामना असते, ती पूर्ण होत असते. हे केल्यानंतर दिवसभर करायचं, संध्याकाळच्या वेळेस डबल संध्याकाळी. आता खूप जण जॉब करत असेल, खूप जण बिझनेस करत असेल, त्यांच्यासाठी काय आहे दादा, बघा तुम्ही सकाळी नाही जमलं संध्याकाळी घरी यायचं, संध्याकाळी आंघोळ करा. आंघोळ केल्यानंतर कुठून तरी वाळू, छोटी वाळू आणून घ्या. वाळू आणल्यानंतर ती छोटी पिंड तयार करा, त्याच्यावर गंधाक्षता फुल वाहा. नंतर बेलपत्र भेटले बेलपत्र, नाही बेलपत्र भेटले तांदूळ वाहा. एकशे आठ शिवष्टोर नामावली घ्या, शिवमहिमा स्तोत्र घ्या, कालभैरवाष्टक स्तोत्र घ्या, महादेवाचा ओम नमः शिवाय जप करा, परत महामृत्यू मंत्राचा जप घ्या. हे हे स्तोत्र आपण सकाळी नाही जमलं संध्याकाळी घ्या. आणि ज्यांनी सकाळी पूजा केली तर त्यांनी संध्याकाळी पण परत दिवे लावायचे. त्या हरतालिकेच्या पूजनाच्या अवतीभोवती दिवे लावा. परत तुम्ही शिवाष्टक नामावली घेऊ शकता, परत शिव शिवमहिमा घेऊ शकता, महामृत्युंजय मंत्र घेऊ शकता. ओम नमः शिवायचा जप डबल करायचा, म्हणजे सकाळी पूजा करायची, संध्याकाळी डबल दिवा लावायचा, तुपाचा दिवा लावा, तेलाचा दिवा लावा. महादेवाला विनंती करायची की महादेवा आमच्याकडून तू सेवा करून घे. महादेवाला विनंती करायची आमच्याकडून सेवा करून घे. तो उपास दुसऱ्या दिवशी उपास सोडायचा, दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा बसता आणि ती जी पूजा आहे ती दुसऱ्या दिवशी हलवायची, त्या दिवशी हलवायची नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी ती पूजा हलवायची, शनिवारी ती पूजा हलवायची. त्याची जी वाळू आहे उत्तर पूजा करा, ती वाळू घराभोवती सगळीकडे टाका आणि थोडी वाळू आहे ती आपल्या पर्समध्ये, जे माता भगिनी सेवा करणार आहे त्यांनी त्यांच्या पर्समध्ये थोडी ती वाळू ठेवायची, पोळी करून वाळू आपल्या जवळ ठेवा, कारण की भगवान शंकराचं ह्याच्यावर सेवा झालेली आणि एक ऊर्जा येते. पुडी करा, थोडी प्लॅस्टिकची करा, कागदाची करा, त्याच्यामध्ये थोडी वाळू टाका आणि ती वाळू आपल्या पर्समध्ये ठेवा. संरक्षण आहे, तुम्हाला कसलाही प्रकारचा त्रास किंवा धोका होणार नाही.
या प्रकारे ही जी हरतालिकेचं व्रत आहे ते पण वाचावं आणि मन प्रसन्न करून सेवा करायची. सेवा करताना कधी लक्षात ठेवा, इतक्या वेळ लागेल तितक्या वेळ लागेल ते नका करू. मोबाईल बघताना लोक चोवीस चोवीस घंटे मोबाईल बघतात, पण सेवा करताना ते पाच मिनिटं बसू शकत नाही. शांत चित्ताने सेवा करायची. एकदा सेवा करायला बसले, स्त्री सुक्त पुरुष सुक्त घ्या, शिवाष्ट नामावली घ्या, भगवान शंकराचं तुम्हाला जे घेता येईल ते घ्या. वाचता नाही येत ज्यांना त्यांनी ओम नमः शिवाय म्हणा, दोन माळी तीन माळी चार माळी पाच माळी ओम नमः शिवाय म्हणा, ते पण खूप छान आहे. आणि त्या दिवशी आपण ही सेवा कोणासाठी करतोय? पतिदेवासाठी. तर त्या दिवशी माता भगिनी आपल्या पतींचे पतींचं चरण धुवायचं, त्यांना एका खुर्चीवर बसवायचं, त्यांचं पाद्यपूजन करायचं, त्यांच्या पायाने, त्यांचे पाय जे असतात पाण्याने दुधाने त्यांचे पाय धुवायचे. उद्या त्यांचे पाय आहे ते पाण्याने दुधाने पाय धुवायचे. आपलं जे डोकं आहे डोकं त्यांच्या चरणावर ठेवायचं, पतीच्या चरणावर ठेवायचं. आपलं डोकं आपलं डोकं त्यांच्या पतीच्या चरणावर ठेवायचं. त्यांना आयु आरोग्य ऐश्वर हे लाभावं असं महादेवाला विनंती करायची. हे हे ही जी सेवा आहे तर उद्या अशा पद्धतीने जर तुम्ही सेवा केली म्हणजे महादेवाची पण सेवा होईल, तुमचा घरचा महादेव त्याची सेवा होईल, परत तुमचे जे पतिदेव आहेत त्यांची पण सेवा होईल, सगळ्यांची सेवा होईल आणि घरामध्ये सुख शांती. अजून काय पाहिजे? माता भगिनींना याच्यापेक्षा जास्त सुख नसतं, पतीचं सुख जास्त चांगलं असतं. या पद्धतीने करू शकता. तसंच गुरूंची, गुरु असेल, गुरूंचा पण तुमच्या घरी जर कोणी गुरु गुरुतुल्य किंवा गुरु व्यक्ती जर तुमच्या घरी आला असेल, समजा आला अचानक, तर त्यांचे पाण्याने पाय धुवायचे. कधी पण कधी पण पाण्याने पाय धुवा, दुधाने पाय धुवा, त्यांच्या डोळ्याला पाणी लावा, दूध लावा, तरी पण खूप त्यांचे गुरूंचे जे आशीर्वाद आहे ते आपल्याला भेटत असतात. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.